Brought to you by Chitale Bandhu.
असंच मुंबईत फिरत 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 आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत Khetwadi इथं. आणि Mumbai Tak खरं तर वेगवेगळे जे मंडळ आहेत ती आम्ही एक्सप्लोअर करतोय आणि त्यातच आम्ही एका मंडळाच्या इथं येऊन पोचलेलो आहोत खेतवाडीमध्ये. खरं तर इथली खासियत ती आहे की खेतवाडीमध्ये विविध गल्ल्या आहेत. प्रत्येक गल्लीमध्ये एक वेगळ्या अवतारात, एका वेगळ्या रूपात, एका वेगळ्या देखाव्यामध्ये बाप्पा विराजमान झालेला आहे. मात्र हे जे अवतार आहे ते काहीसं वेगळं आहे, निराळं आहे, कारण इथं श्रींची मूर्ती ही स्त्रीच्या अवतारातली आहे. विनायकी असं तिला म्हटलं जातं आणि ही जी मूर्ती आहे तीच खरं तर लोकांचं लक्ष वेधून घेते, कारण अतिशय सुंदर अशा लाल नऊवारी साडीमध्ये बाप्पाची ही मूर्ती आपल्याला बघायला मिळते, विनायकीची ही मूर्ती बघायला मिळते. आणि लाईव्ह देखावा जो आहे तोही आहे, त्याचेही शोज इथं खरं तर सुरू असतात. मात्र ही मूर्ती ही अतिशय देखणी आहे आणि या रूपाच्या मागची स्टोरी काय आहे किंवा श्रींनी हा अवतार कधी घेतला होता या सगळ्याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर मंडळाचे ट्रेजरर आणि सेक्रेटरी दोघंही आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकी याच्या मागची कथा काय आहे, पुराणात काय सांगितलं गेलं होतं. हा अवतार जो आहे तो आपल्याला सहसा बघायला मिळत नाही आहे आणि गणेशोत्सवात तर फार कमी ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. काय कल्पना होती, कुठून हा म्हणजे हे सुरू कधी झालं, पुराणात याविषयी काही सांगितलेलं आहे का?
खरं म्हणजे नमस्कार सर्व भाविकांना. मी सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करतो आणि आपलंही स्वागत करतो. सर्व गणेश भक्तांना मी शपथपूर्वक सांगतो की ह्या वर्षीचं जे आम्ही चलचित्र किंवा ह्या वर्षीची जी विनायकीरूपी बाप्पा जो आम्ही साकार केलेला आहे त्यामागचा जवळजवळ आम्ही 1.5 ते 2 महिने अभ्यास करत होतो आणि त्या अभ्यासानुसार म्हणजे जवळजवळ मी 4 ते 5 ग्रंथ वाचन केलेलं आहे त्याचं. आणि गणेश पुराणानुसार कथा अशी आहे की पुराणामध्ये अंधक नावाचा राक्षस होता. त्या राक्षसाचा निपात करण्यासाठी या देवी विनायकीने स्त्रीरूप धारण केलं होतं. त्यामागची थोडक्यात कथा सांगतो की अंधक राक्षसांनी देवी पार्वतीला जबरदस्ती आपली राणी किंवा आपली बायको बनवण्याचा जबरदस्ती प्रयत्न केला, अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा देवी पार्वतींनी शंकराचा धावा केला. शंकर त्यांच्या स्वभावाप्रमाणे अतिशय शीतल आणि अतिशय रागीट हे दोन त्यांची रूपं आहेत. त्यांनी त्यांच्या रुद्रावतारात आले आणि त्यांनी शंकरांनी त्रिशूल अंधक राक्षसाच्या पोटात घुसवले. तेथून जे अंधक राक्षस रक्तबंबाळ होऊ लागला.
व्हायचं काय की रक्तबंबाळ झाल्यानंतर जे जमिनीवरती रक्त सांडत गेलं तसं रक्ताच्या प्रत्येक एक एक थेंबानुसार अनेक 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 अंधक राक्षस निर्माण होऊ लागले आणि ते आटोपणं शक्य नव्हतं. तेव्हा देवी पार्वतीने तिच्या 64 योगिनी रूपी शक्तींसाठी बोलवलं, त्यांना आवाहन केलं. त्याच्यानंतर त्या 64 योगिनी रूपी देवी प्रकट झाल्या आणि त्यांनी त्या अंधक राक्षसाचं रक्त प्राशन करण्यास सुरुवात केली. ते रक्त प्राशन व्हायला लागलं, त्यानुसार अंधक राक्षसांची उत्पत्ती कमी व्हायला लागली, पण ती पूर्ण संपू शकली नाही. त्यामुळे त्यावेळेला गणपती बाप्पा आपले त्यांच्या मातेसाठी देवी पार्वतीसाठी धावून आले आणि त्यांनी सांगितलं, पार्वती तू देवी आई तू काळजी करू नकोस, मी त्याचा पूर्ण निपात करतो. मग गणपती बाप्पांनी स्त्री रूपामध्ये येऊन, म्हणजे थोडक्यात आपण ज्याला विनायकी रूप म्हणतो किंवा गणेशानी म्हणतो, गजाननी म्हणतो, बरीचशी नावं आहेत आणि बऱ्याचशा मला वाटतं महाराष्ट्रात असो, उत्तर प्रदेशमध्ये, साऊथमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये आहे, बऱ्याच ठिकाणी या देवी विनायकाची मंदिर आहेत. बऱ्याच लोकांना त्या गोष्टी ज्ञात नाहीत. त्या ज्ञात करण्यासाठी, लोकांना माहिती होण्यासाठी की हेही एक बाप्पाचं रूप आहे, त्याच्यासाठी मग त्या देवी विनायकीनी त्याच्यानंतर अंधक राक्षसाचा निपात अशा प्रकारे केला की जमिनीवरती रक्ताचा एकही थेंब न सांडता त्यांनी त्यांच्या ते पार्वती आणि गजाननाचं एकत्रित रूप आहे विनायकी रूप, म्हणजे पार्वतीची शक्ती आहे आणि बाप्पाचं स्वतःची शक्ती आहे. तर त्या शक्तीनुसार बाप्पानी जमिनीवर रक्ताचा एकही थेंब न सांडता त्यांनी त्यांच्या गजमुखी असल्यामुळे त्यांनी त्यांच्या सोंडेने संपूर्ण रक्त अंधक राक्षसाचं प्राशन केलं, संपूर्ण रक्त पिऊन टाकलं आणि अशा रीतीने अंधक राक्षसाचा अंत झाला. आणि म्हणून देवीला ह्या बाप्पाला की विनायकी रूपामध्ये आपण स्त्री रूपामध्ये आपण विनायकी म्हणून असं म्हटलं जातं. आणि थोडक्यात आमच्या या मंडळाची ज्या इच्छा होती, ह्याच्या अगोदर पण एक अशी एक मूर्ती झाली होती, खेतवाडीमध्येच झाली होती, पण 64 योगिनीची रूपं आणि त्या संदर्भातलं चलचित्र, म्हणजे जेणेकरून सर्व लोकांना हे गणेशाचं हे एक वेगळं रूप लोकांना ज्ञात व्हावं, समजावं, कळावं आणि लोकांचं ज्ञान वाढावं या उद्देशाने ही संकल्पना मी या मंडळासाठी मांडलेली आहे.
त्यामुळे अशी एक वेगळीच संकल्पना घेऊन हे आलेले आहेत. जसं त्यांनी सांगितलं की पुराणामध्ये असं सांगितलेलं होतं की बाप्पानं स्त्रीचं रूप घेतलं आणि राक्षसाचा वध केला. त्याचा वध करण्यासाठी, त्याला संपवण्यासाठी म्हणून बाप्पानी स्त्रीचं रूप घेतलेलं होतं. आणि आत्ताच्या काळातही महिलांनी काहीशा बाउंड्रीज ज्या आहेत त्या ब्रेक कराव्यात, त्यांनी स्वतःला कुठेही रिस्ट्रिक्ट करू नये. वुमन एम्पॉवरमेंट किंवा महिला सशक्तीकरण ज्याला आपण म्हणतो त्याचा जो देखावा आहे तो खरं तर इथं लाईव्ह देखावा जो आहे तो त्यांच्याकडनं उभारण्यात आलेला आहे किंवा हा जो संदेश आहे तो संदेश त्यांना त्यांच्या या देखाव्यातनं द्यायचा आहे. आणि म्हणूनच त्यांनी इतकी सुंदर अशी विनायकीची जी मूर्ती आहे ती इथं घडवलेली आहे, उभारलेली आहे. आणि लोकांनी येऊन अर्थातच लोकांनाही, भक्तांनाही अतिशय आनंद होतोय ही मूर्ती बघून आणि एक वेगळंच हे रूप जे आहे हे वेगळंच रूप त्यांनाही, भक्तांनाही बघायला मिळत आहे. कॅमेरामन राजू इनामदारसह देवयानी अदलाबादकर, Mumbai Tak.